नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण 16 एप्रिलला येत असणाऱ्या संकष्टी चतुर्थी या अत्यंत महत्त्वाच्या उपासनेवर आधारित चर्चा करणार आहोत. संकष्टी चतुर्थीचा दिवस म्हणजे संकटातून मुक्तता मिळवण्यासाठी विघ्नहर्ता गणपतीची विशेष आराधना करणारा शुभ दिवस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थी या दिवशी पूजा करण्याचे शास्त्रीय पद्धती आणि उपवासाचे नियम पाहणार आहोत. तसेच या उपासनेच्या दरम्यान कोणत्या मंत्रांचा जप करावा याविषयीही आपण चर्चा करू. त्याचबरोबर आपण एका झाडाच्या पानाचा असा उपाय पाहणार आहोत जो उपाय केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. चला तर मग विघ्नहर्ता गणपतीच्या कृपाशीर्वादाने म्हणजेच कॉमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहून व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, संकष्टी चतुर्थी ही गणपतीची उपासना करण्यासाठी सर्वात पवित्र तिथी आहे. भगवान गणेशाला हिंदू धर्मात प्रथम पूज्य मानले जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या पूजेशिवाय केली जात नाही. संकष्टी या शब्दाचा अर्थच संकटातून मुक्तता असा आहे आणि म्हणूनच या दिवशी गणपतीची उपासना केल्यास भक्तांच्या जीवनातील सर्व अडचणी आणि संकट दूर होतात. संकष्टी चतुर्थी हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र तिथी आहे. संकष्टीचा अर्थ संकटापासून मुक्ती असा आहे आणि म्हणूनच भगवान गणेशाची उपासना या दिवशी केली जाते, कारण गणपती हा विघ्नहर्ता आहे. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या पूजेशिवाय केली जात नाही, कारण गणपतीला सर्वात पहिले पूज्य मानले जाते. हिंदू धर्मग्रंथांनुसार गणपतीची उपासना केल्यास कोणतेही कार्य निर्विघ्नपणे पूर्ण होते. कोणतेही धार्मिक किंवा सामाजिक कार्य करताना प्रथम गणपतीची पूजा केली जाते, त्यामुळे ते कार्य निर्विघ्न संपन्न होते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून संकष्टी चतुर्थीचा उपवास आणि गणेश पूजन हे आत्मशुद्धी आणि मानसिक शांती प्राप्त करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. या दिवशी केलेल्या उपवासामुळे भक्तांचे मन आणि शरीर शुद्ध होते. उपवास हा फक्त शरीराचे शुद्धीकरण करण्यासाठी नसून मनाच्या शुद्धतेसाठी देखील केला जातो. मन शांत आणि स्थिर करण्यासाठी उपवास हे महत्त्वपूर्ण साधन आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ध्यान आणि साधना केल्याने भक्तांच्या मनात स्थिरता निर्माण होते. गणेशाच्या कृपेने मनातील सर्व तणाव दूर होतात. संकष्टी चतुर्थीचे पालन केल्यास भक्तांच्या आध्यात्मिक प्रगतीस गती मिळते. भगवान गणेशाच्या उपासनेने जीवनातील आध्यात्मिक अडचणी दूर होतात. विधिवत गणेश पूजन केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व अडचणी आणि विघ्न दूर होतात, तसेच त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर गणेश मंत्रांचा जप केल्याने भक्तांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. मंत्र जपामुळे भक्तांचे मन स्थिर होते आणि मानसिक तणाव दूर होतो आणि कुटुंबाची सुख समृद्धी वाढवण्यास मदत करते. संकष्टी चतुर्थीचा उपवास चंद्रदर्शनानंतर सोडला जातो. चंद्राला अर्घ्य देणे हे संकष्टी चतुर्थीच्या उपासनेचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.
गणेशाच्या पूजेनंतर चंद्राला अर्घ्य देऊन उपवास सोडणे हे अत्यंत शुभ मानले जाते. चंद्राचा संबंध भक्तांच्या मानसिक शांतीशी असतो. उपवास चंद्र दर्शन झाल्यानंतरच सोडला जातो. यामागे धारणा आहे की चंद्राच्या दर्शनाने भक्तांच्या सर्व इच्छांची पूर्तता होते. चंद्रदर्शन हा व्रताच्या समाप्तीचा प्रतीक आहे. गणेश आणि चंद्र यांची उपासना केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व तणाव आणि चिंता दूर होतात. मित्रांनो, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी केलेले दान हे पुण्य प्राप्त करण्याचे माध्यम आहे. गरजू लोकांना अन्नदान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. यामुळे गणपतीच्या कृपेने भक्तांचे जीवन समृद्ध होते. वस्त्रदान. वस्त्रदान केल्यास भक्तांना धनसंपत्ती आणि सुख समृद्धी प्राप्त होते. यामुळे समाजातील गरीब आणि गरजू लोकांची मदत होते. आता आपण जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीचा शुभ मुहूर्त आणि पूजा करण्याची योग्य पद्धत. तर मित्रांनो, बुधवार 16 एप्रिलला संकष्टी चतुर्थी आहे. चंद्रोदयाचा मुहूर्त संध्याकाळी 9:51 आहे. या वेळेला चंद्राचे दर्शन घेऊन उपवास सोडणे आवश्यक आहे. आता आपण पूजाविधी समजून घेऊया. या दिवशी सकाळी स्नान करून गणपतीच्या मूर्तीची विधिवत स्थापना करावी. यावेळी मंदिरातील किंवा घरातील गणेशमूर्तीला पंचामृताने स्नान घालावे. त्यानंतर दूर्वा, फुले, अक्षता आणि मोदकांनी पूजा करावी. पंचोपचार पूजा. पंचोपचार म्हणजे 5 प्रमुख उपचार. यामध्ये गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य यांचा समावेश आहे. प्रत्येक उपचार गणेशाला भक्तिपूर्वक अर्पण करून त्याचे महत्त्व समजून घ्यावे. गंध, हळद कुंकवाचा गंध लावावा. हळदीचा गंध शुभता दर्शवतो आणि कुंकू मंगलकार्याचे प्रतीक आहे. पुष्प, लाल किंवा पिवळ्या फुलांनी गणपतीची आराधना करावी. विशेषतः जास्वंदाचे फूल गणपतीला अर्पण करणे शुभ मानले जाते. धूप. धूप हा शुद्धतेचे प्रतीक आहे. धुपाच्या सुगंधाने वातावरण पवित्र होते. दीप, प्रकाश म्हणजे गणपतीची कृपा. दिवा उजळवणे हे त्याचे स्वागत दर्शवते. नैवेद्य. नैवेद्य म्हणजे गणपतीला अर्पण केलेले अन्न. मोदक किंवा लाडू हे नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. भक्तांनो, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश मंत्रांचे पठण करणे खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी काही असे मंत्र आहेत ज्यांचे पठण केल्यास भक्तास सुख, समृद्धी आणि उत्तम आरोग्य लाभते. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा अर्थ असा आहे की भगवान गणपतीसारख्या शक्तिशाली आणि बुद्धिमान देवतेला वंदन. हा मंत्र सर्व संकट दूर करतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी 108 वेळा हा मंत्र जप करावा, ज्यामुळे भक्तांना मानसिक शांती मिळते आणि सर्व संकट दूर होतात. मित्रांनो, संकष्टी चतुर्थी हा अत्यंत पवित्र दिवस आहे. त्यामुळे या दिवशी काही असे कार्य आहेत जे आपण करणे टाळावे आणि काही असे कार्य सुद्धा आहेत जे आपण नक्की करायला हवेत. चला ते आपण आता पाहूया.
काय करावे? उपवास धरणे. सकाळी लवकर उठून स्नान करून गणेशाची पूजा करण्यापूर्वी उपवासाचा संकल्प करावा. उपवास धरणे अत्यंत शुभ मानले जाते आणि उपवासामुळे आत्मशुद्धी होते. गणेश पूजन. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाची पूजा केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात. पूजेसाठी दूर्वा, फुले, मोदक आणि नारळाचा नैवेद्य अर्पण करावा. गणेश मंत्र जप. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. मंत्र जप केल्याने मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. चंद्राला अर्घ्य देणे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी चंद्राला अर्घ्य देऊन उपवास सोडावा. चंद्राला अर्घ्य देणे हे व्रताच्या समाप्तीचे प्रतीक आहे. दानधर्म करणे. या दिवशी गरजू लोकांना अन्नदान, वस्त्रदान किंवा आर्थिक मदत करावी. दानधर्मामुळे पुण्य प्राप्त होते आणि गणपतीची कृपा मिळते. गणेशाच्या कथा ऐकणे किंवा वाचन करणे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या पौराणिक कथा वाचणे किंवा ऐकणे महत्त्वाचे आहे. या कथांमधून भक्तांना प्रेरणा मिळते. स्वच्छता राखणे. घर आणि देव्हाऱ्यातील स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे. पवित्र वातावरणात पूजा केल्यास पूजा अधिक फलदायी होते. फळाहार किंवा सात्विक अन्न ग्रहण करणे. उपवासात फक्त फळे, दूध आणि सात्विक अन्न ग्रहण करावे. हे शरीराला ऊर्जा देते आणि मन शांत ठेवते. आध्यात्मिक साधना करणे. उपवासाच्या काळात ध्यानधारणा किंवा आध्यात्मिक साधना करावी, ज्यामुळे मानसिक शांती आणि आत्मशुद्धी होते. कुटुंबासोबत वेळ घालवणे. या दिवशी कुटुंबातील लोकांबरोबर एकत्र पूजा करणे आणि त्यांच्यासोबत वेळ घालवणे शुभ मानले जाते. त्यामुळे कुटुंबात एकोपा वाढतो. काय करू नये? मांसाहार आणि मद्यपान टाळावे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मांसाहार आणि मद्यपान वर्ज्य आहे. यामुळे उपवासाचे फळ मिळत नाही आणि मनाची शुद्धता बाधित होते. व्रत तोडू नये. चंद्रदर्शन झाल्याशिवाय उपवास तोडू नये. चंद्राला अर्घ्य दिल्याशिवाय उपवास तोडल्यास व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. नकारात्मक विचार टाळावेत. उपवासाच्या काळात नकारात्मक विचार आणि वादविवाद टाळावेत. मानसिक शांतीसाठी सकारात्मक विचार महत्त्वाचे आहेत. धार्मिक कर्तव्यात दुर्लक्ष करू नये. गणेशाची पूजा आणि उपवासाचे पालन करण्यासंबंधी कोणतीही कर्तव्ये विसरू नयेत. उपासनेत सातत्य ठेवणे आवश्यक आहे. अशुद्धता ठेवू नये. शरीर, मन आणि घराच्या स्वच्छतेवर विशेष लक्ष ठेवावे. अशुद्ध वस्त्र, अशुद्ध ठिकाणी पूजा करणे वर्ज्य आहे. अविचाराने आचरण करू नये. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अहंकार किंवा इतरांना कमी लेखणे टाळावे. विनम्रतेने गणेशाची आराधना करावी. अतितणाव घेऊ नये. उपवासादरम्यान तणाव किंवा मानसिक त्रास टाळावा. शांती आणि समाधानी मनाने उपासना करणे महत्त्वाचे आहे. रात्री उशिरा भोजन करू नये. चंद्रदर्शनानंतर लगेचच भोजन करून उपवास सोडणे उचित आहे. रात्री उशिरा अन्नग्रहण करणे शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. अभक्ष्य पदार्थांचे सेवन करू नये. कांदा, लसूण, तिखट पदार्थ किंवा तामसिक अन्न खाणे वर्ज्य करावे.
फक्त सात्विक अन्नाचा समावेश करावा. आळस करू नये. उपासनेत आणि पूजेत आळस टाळावा. भक्तीमध्ये सातत्य आणि शुद्धता आवश्यक आहे. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखलं जातं. चैत्र महिना हा अत्यंत शुभ, पवित्र मानला गेला आहे. या महिन्यात गुढीपाडवा, श्रीराम नवमी, श्री हनुमान जन्मोत्सव असे अनेक सण येतात. चैत्र महिन्यामध्ये पौर्णिमेनंतर येणारं महत्त्वाचं व्रत म्हणजे संकष्टी चतुर्थी. चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थी अनेक अर्थाने महत्त्वाची मानली जाते. काही ठिकाणी या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थीचं व्रत अतिशय मनोभावे केलं जातं. हे व्रत गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा हे आराध्य दैवत आहेत. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. आयुष्यातील सर्व संकट दूर होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशतत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवर जास्त प्रमाणात सक्रिय असतं. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच गणपती बाप्पांच्या पूजेसोबत काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त 24 तासांत पूर्ण होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच या झाडाचं एक पान जे आहे ते आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. संकष्ट अर्थात संकटांना दूर करणारी किंवा संकटांवर विजय मिळवून देणारी अशी ही तिथी. आणि म्हणून आपल्याला हा उपाय देखील आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न देखील केले असतील, परंतु तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल आणि म्हणून तुमची इच्छा अपूर्ण असेल, तर ती अपूर्ण इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. मग तुमची इच्छा ही नोकरीप्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कर्जमुक्तीबद्दल असेल किंवा तुमचा एखादा उद्योग, व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल किंवा भरपूर दिवसांपासून तुमचं एखादं महत्त्वाचं काम आहे ते तुम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असाल, परंतु ते काम तुमचं पूर्ण होत नसेल, कधी कधी असं देखील होतं की आपलं महत्त्वाचं काम अगदी पूर्ण होण्यासाठी येतं, काही टक्केच ते काम अपूर्ण असतं, परंतु अचानक काहीतरी अडचण येते आणि ते काम पुन्हा अपूर्ण राहतं. तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसंच तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळाऊ प्रवृत्तीची लोक राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात. अशा लोकांमुळे आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येतात. म्हणून असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला स्नान करून तुमच्या देवघरातील देवांची पूजाही करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल आणि फक्त फोटो असेल तर फोटो हा तुम्ही स्वच्छ पुसून काढायचा आहे. मूर्तीवर अभिषेक करताना तुम्हाला ओम गं गणपतये नमः या महामंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेलं जे पाणी असणार आहे ते घरात सर्वांनी तीर्थ म्हणून थोडं थोडं प्यायचं आहे आणि यानंतर उरलेलं तीर्थ हे तुम्ही पिण्याच्या माठामध्ये टाकू शकता. जर तुम्ही पंचामृताने अभिषेक केलेला असेल तर मग ते तुम्ही एखाद्या झाडाला टाकू शकता. यानंतर गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं, दुर्वा अर्पण करायच्या आहेत. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो लगेच करू शकता. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी अनेक झाडं झुडपं सांगितली जातात ज्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास करतो. या झाडामध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशेष स्थितीवर या झाडासंबंधित काही उपाय केल्याने ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. यामुळे आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात आणि असंच दैवी शक्ती असलेलं एक झाड म्हणजे जास्वंदाचं झाड. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं ही अतिशय प्रिय आहेत. जो व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पांना एक जास्वंदाचं फूल अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. इतकं महत्त्व या फुलाला दिलं जातं. तसंच गणपती बाप्पांना या फुलासोबतच या झाडाची पानं देखील अत्यंत प्रिय आहेत. म्हणून आपल्याला या दिवशी या झाडाचं एक पान ते आणायचं आहे. या पानासोबतच आपल्याला त्या झाडाची एक काडी देखील आणायची आहे. यानंतर हे पान आपल्याला घरामध्ये आणून स्वच्छ धुवून काढायचं आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये तुम्हाला ते पान टाकायचं आहे आणि त्या झाडाची जी काडी आपण घेतली आहे तर त्या काडीने त्या पानावर तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिताना अगदी 1 ते 2 शब्दांमध्ये लिहायची आहे. जसं की नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी मिळण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, उद्योग व्यवसाय चांगला चालण्यासाठी, घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी अशी अगदी 2 ते 3 शब्दांमध्ये तुम्ही तुमची इच्छा जी आहे ती लिहायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे?
एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला त्याच कुंकवाने एक स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन्स आवर्जून द्यायच्या आहेत, त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही. यानंतर त्या स्वस्तिकवर तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावर तुम्हाला हे जे पान आहे ते इच्छा लिहून ठेवायचं आहे. यानंतर हे पान आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. पानावरती हळद, कुंकू, अक्षता तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. यानंतर 21 दुर्वा असतील तर त्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक वेळ गणपती अथर्वशीर्ष याचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती जी आहे त्यासहित पठण करायचं आहे. एक वेळा गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर या 21 दुर्वा ज्या पानावरती तुम्ही इच्छा लिहिलेली आहे त्या पानावरती ठेवायच्या आहेत. जास्वंदाचं फूल तुमच्याकडे असेल तर एक जास्वंदाचं फूल जे आहे ते देखील तुम्हाला त्या पानावर अर्पण करायचं आहे. आता हे पान आणताना ज्या झाडाला लाल रंगाची फुलं येतात त्या झाडाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही हात जोडून गणपती बाप्पाचं नामस्मरण करायचं आहे. जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिली आहे ती पूर्ण होण्यासाठी बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. दिवसभर हे पान तिथेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. सायंकाळी 4 वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बाप्पांसमोरून ते पान उचलून घ्यायचं आहे. त्या पानावरती त्या 21 दुर्वा तशाच ठेवायच्या आहेत. ज्या तांदळावर तुम्ही हे पान ठेवलं होतं त्यामधून 21 अखंड तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत. अखंड म्हणजे कुठेही तुटलेले फुटलेले नसणारे असे 21 तांदूळ तुम्हाला त्या पानावर ठेवायचे आहेत. त्या 21 दुर्वा देखील ठेवायच्या आहेत. एक धागा घ्यायचा आहे आणि त्या धाग्याने तुम्हाला त्या वस्तू ज्या आहेत त्या पानात बांधून घ्यायच्या आहेत. यानंतर हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे पान तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला बाप्पांकडे प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एका पानाचा उपाय जो आहे तो करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे. तुम्ही फक्त मनोभावे श्रद्धेने हा उपाय करा. 100% तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे दूर होतील आणि तुमची प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. तसंच या दिवशी जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाणार आहात तेव्हा मंदिरामध्ये जर कोणी बाप्पांच्या चरणी अक्षता अर्पण केलेल्या असतील तर त्या अक्षता ज्या आहेत त्या तुम्हाला घरी आणायच्या आहेत. त्यातील काही तांदूळ जे आहेत ते तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत. अगदी 1-2 तांदूळ जरी तुम्ही टाकले तरीही चालेल आणि काही तांदूळ जे आहेत ते तुम्ही एका पुडीत बांधून तुमच्या पर्समध्ये ठेवा. हा बाप्पांचा आशीर्वाद असतो आणि जेव्हा असे तांदूळ आपल्या सोबत असतात तेव्हा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. आपल्या जीवनात जे काही संकट अडचण येणार असेल तर ते कमी होतं.
त्यांचा वेग जो आहे तो देखील कमी होतो. तसंच घरामध्ये तांदळाच्या डब्यात असे तांदूळ टाकल्याने घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहते. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत. त्यामुळे हे दोन्ही उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून करा. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तसंच हा उपाय कोणताही व्यक्ती आपली इच्छा, मनोकामना पूर्ण होण्यासाठी करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.